समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगलीचा वाघ आमदार डॉक्टर विश्वजित कदम दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने आमदारपदी निवडून आल्याबद्दल पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम उर्फ बाळासाहेब यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगुले, उपसरपंच, ग्रामपंचायत भिलवडी व चौगुले परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.